हाय नमस्कार. हो नमस्कार म्हणलं.
नमस्ते नमस्ते.
नमस्ते.
शिमला मिरची.
हाय नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या शेतकरी जोडी चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर म्हणसाल दादा आज शिमला मिरचीचा काय विषय? मित्रांनो शिमला मिरची म्हणजे आपलं एकदम आवडते पीक आहे सुरुवातीपासून आणि पहिल्यापासून मित्रांनो आपण ह्याच्यामध्ये काम करतोय. आज चार ते पाच वर्ष पाच वर्ष कंप्लीट झाले शिमला मिरचीला. आपण त्याच्यामध्ये खूप असं चांगल्या पद्धतीने काम करतोय. तर मित्रांनो तुम्हाला सांगायचं झालं तुम्ही म्हणसाल दादा सकाळचं उठून तुम्ही कुठं जाता, म्हणजे मी तुम्हाला म्हणतो ना सकाळी मला खूप काम असतं उठले की. तर मित्रांनो एक प्लॉट आपल्याकडं शिमला मिरचीचा प्लॉट आहे, आपल्या पाहुण्यांचाच प्लॉट आहे तो आपल्याकडं करायला घेतलेला आहे. पण तो शिमला मिरचीचं नियोजन पूर्ण नियोजन मित्रांनो आपल्याकडे असतं औषध पाण्याचं ह्याचं, कारण ते ह्या क्षेत्रामध्ये नवीन आहेत. म्हणजे त्यांच्याकडे पहिली शिमला मिरची असायची पण मित्रांनो झाकून नव्हती. आता कसं झालं की रोगराई वाढल्यामुळं की आता ओपनला मिरची येऊ शकत नाही. म्हणजे जरी आली येते शंभर टक्के येते साईडनी, पण आमच्याच भागात तर येत नाही, कारण आमचा भाग हा पूर्ण रोगाला इतका बळी पडला की सांगायला कमीच आहे. तर आता हा शिमला मिरचीचा प्लॉट आहे, आता ह्याचं हार्वेस्टिंग चालू आहे मित्रांनो. आज ह्याचं तिसरं हार्वेस्टिंग चालू आहे मला वाटतं, तिसरं हा नाही सॉरी चौथं हार्वेस्टिंग चालू आहे. तर सकाळी सकाळी औषध मारून घेतलं, औषध मारून झालं आणि आता मग एक निवांत हातपाय तोंड धुलं आणि एक छोटा छोटासा ब्लॉग बनवा की आपलं काम काय चालतं. तर मित्रांनो ह्याच मिरचीमध्ये सकाळचं सात ते अकरा ह्या दरम्यान आपलं एक दिसाड काम चालतं. औषध मारायचं काम आपल्याकडे घेतलेलं आहे, पूर्ण पूर्ण कन्सल्टन्सी आपल्याकडे शिमला मिरचीच्या, कारण घरचं बघत बघत आपल्याला चार पैसे पण भेटतात आहे का नाही. त्या हिशोबाने मित्रांनो ह्याचं काम आपण चालू केलेलं आहे. तर शिमला मिरची ही आपण निर्मल सातशे पाच ह्या जातीचं हे बियाणं आहे मित्रांनो. तर तुम्हाला दाखवतो मी आता हा हार्वेस्टिंगला माल आलेला आहे. हा हा जो माल आहे पूर्ण हा हार्वेस्टिंगला आलेला आहे. असं अशा पद्धतीने हा प्लॉट बसलेला आहे बघा. आणि आपण म्हणजे ह्याच्यामध्ये खूप खूप म्हणजे घासून काम केलेलं आहे. म्हणजे पूर्ण असं झाडा जर शिमला मिरचीमध्ये जर फिरायचं म्हटलं तर मला मी कसं सांगतो रे डायमंड माझं सोनं या, तशी शिमला मिरची मित्रांनो माझ्यासाठी सोनंच आहे बघा. कारण ह्याच्यामध्ये काम करत असताना एवढं ह्याच्यामध्ये काम केलं की मी ह्या प्लॉटमधून जर असं फिरलो मित्रांनो तरी मला असं म्हणजे माझ्या भाषेमध्ये जर बोलायचं झालं तर झाड असे बोलतात की आईला आज माझा तात्या आज मला हे कमी पडतंय. म्हणजे झाड बघितलं की समजलं पाहिजे की झाडाला काय कमी पडतंय, आज आज झाडासाठी आपण काय केलं पाहिजे. आज आज आता हे झाड आहे, आता समजा ह्याचं आता हे पान आहे झाडाचं, आता हे पानाची कॅनॉपी बघा तुम्ही चांगलीच आहे, पण वरती थोडं थोडं कुठंतरी उन्हामुळे आता माईटचा अटॅक व्हायला लागलेला आहे. मग माईटचा अटॅक व्हायला लागला म्हणजे माईट काय असतो, माईट म्हणजे मित्रांनो न डोळ्याला दिसणारा प्राणी म्हणायचं, डोळ्याला अजिबात दिसत नाही माईट हा, आणि दिसतो पण त्याला खूप मित्रांनो त्या ह्याच्या का लॅबमध्ये नेऊन चेक करताना मित्रांनो मी चेक केला माहीत तो, तर त्याला चांगल्या चार पाच काचा बदलाव्या लागल्या, तेव्हा त्या माईटचं दर्शन झालं बघा. आणि त्याची संख्या इतकी झपाट्यानं वाढते आणि उन्हामध्ये तर झपाट्यानं वाढते बघा. आता आता काय झालं आहे, ऊन खूप जास्त वाढलेलं आहे आणि उन्हाची तीव्रता वाढली की कोणतंही झालं, आळीचं घ्या, थ्रिपची घ्या, अंडी उबवायला फास्ट मदत होते उन्हामुळे आणि अंडी जास्त उबवली की त्याची संख्या पण फास्ट वाढते, त्याच्यामुळे खूप प्रमाणात अटॅक मोठा वाढतो बघा. थ्रिपचा झाला, माईटचा झाला, आळीचा म्हणा. त्यासाठी मित्रांनो स्प्रे हे मला वाटतं की शिमला मिरची स्प्रे घेत असताना एक दिवसाडं घेतलं पाहिजे, तर कारण त्याच्यामुळे आपला माल फ्रेश निघेल. आता आमच्या प्लॉटला आणि खूप मित्रांनो सांगायचं झालं तर हा प्लॉट आमचा दोन तीन वेळा आयुष्यामध्ये गेला होता आणि तीन वेळेस आपण वाचवायचं काम ह्याला केलेलं आहे. कारण आमचं थोडंसं काय झालं की जमीन ही काळी यायला लागली आणि थोडीशी जमीन निवडताना थोडीशी चुकी झाली की जमीन आम्ही काळ्या पद्धतीने निवडली आणि काळ्या पद्धतीने निवडल्यामुळे काय झालं की ह्याच्यामध्ये दलदल झाली. जे मध्यंतरी पाऊस व्हायचे त्याच्यामुळे ह्याच्यामध्ये औषध मारता येत नव्हतं, तरीसुद्धा आम्ही औषध मारायचो आणि म्हणजे ओलावा धरून राहिल्यामुळं कुठं कुठं मरीचं प्रमाण दिसायला लागलं. आणि महत्त्वाचं म्हणजे दलदलीमध्ये काय होतं की कितीही जर केलं तर दलदलीमध्ये काम करायला थोडंसं आहे ना, म्हणजे काम करायला मूड राहत नाही, पाय घसरा घसरे व्हायची, औषध वेळेवर बसत नव्हतं. तरी आपण सुद्धा मित्रांनो खूप प्रयत्न करून औषध मारलं ह्याच्यामध्ये. आता गवत झालेलं गवत पण काढून घ्यायचं काम करायचं आहे. मित्रांनो का प्लॉट पण असं सैरा वैरा पडलेला आहे, आता बांधून घ्यायचं काम करायचं आहे. पण विषय काय झाला मित्रांनो, का माल तर खूप आहे आता झाडावरती, खूप लोड झालेला माल आहे. आता ह्या बागवर जर पाहिलं, बागच म्हणतोय सॉरी, हो का किती माल आहे बघा झाडावरती. पण आता हा माल बांधल्याशिवाय तर म्हणजे का हार्वेस्टिंग केल्याशिवाय तर आपल्याला याची तोडी करता येणार नाही का नाही, म्हणजे बांधणी करता येणार नाही सॉरी. मग आता हा जो आता काय झालं असा असा सैरा वैरा माल पडलेला आहे, सगळीकडं मालच आहे. आता हा फांट्याला लोड आहे, आता ह्याचा माल जर उतरवला आपण तर आपल्या ही बांधणी एकदम चांगल्या प्रकारे करता येणार आहे. खूप छान असा प्लॉट बसलेला आहे मित्रांनो, कारण जमीन जरी काळी असली तरी सुद्धा मित्रांनो आपण ह्याला कोणतीही गोष्ट कमी केलेली नाही, त्याच्यामुळं प्लॉटने सुद्धा आपल्याला चांगली साथ दिलेली. कारण कष्ट मित्रांनो आपलं दमदार आहे, त्यामुळे यश पण दमदार भेटायला पाहिजे. खाली बसतो मग थोडीशी चर्चा करता येईल आपल्याला. आणि का आता हा जो प्लॉट आहे मित्रांनो, आता असा पद्धतीने ह्याला माल लागलेला आहे. मग आता ह्याचं हार्वेस्टिंग तर चालूच आहे मित्रांनो. पण ज्या माणसाचा, ज्या शेतकऱ्याचा हा प्लॉट आहे मित्रांनो, तो शेतकरी एवढा भारी माणूस आहे का नाही, म्हणजे सांगायला कौतिकाचा विषय काय होतो की जी गोष्ट पाहिजे ती आणून देणंच काम खूप महत्त्वाचं आहे. आणि जे पाहिजे ते टायमिंगला जर भेटलं मित्रांनो झाडाला, तर मला वाटत नाही की कोणतंही पीक झालं तर त्या पिकाला कसं होतं, टायमिंगला गोष्ट झाली पाहिजे मित्रांनो. टायमिंग टू टायमिंग जर काम झालं तर कोणतंच पीक आपल्याला नाराज करणार नाही. आणि त्यांचं काम पण तसंच आहे, आपल्याला जे पाहिजे बुवा, आता समजा इथं आज औषध मारायचं कोणतं बुवा समजा, तर ते सुद्धा टायमिंगला आणून देणं तेवढंच गरजेचं आहे. आणि कोणतेही निस्वार्थी मनाने त्यांचं काम चालतं मित्रांनो, खूप खूप चांगलं आहे. म्हणजे खरं होतं की चांगल्या माणसाला चांगलंच म्हणलं पाहिजे, ज्याचं खावावं त्याचं गावावं, हे खरी म्हण आहे मित्रांनो. कारण ह्या ह्या परिवाराकडून आपल्याला खूप काही चा चांगलं शिकायला भेटलं की आता ह्यांच्याकडे आपण आता हा प्लॉट केला आहे, कन्सल्टिंगला आपल्याकडे प्लॉट आहे, पण थोडंसं ह्याच्यामध्ये काम पण चालतं आपलं, त्याच्या आपल्याला ते दाम पण देतात आहे का नाही. जेवढं काम केलं त्याचे पैसे पण भेटतात. घरचं काम करत करत मित्रांनो आपण हे काम करतोय. आणि हा प्लॉट एकदम मस्त असा बसलेला आहे. कारण औषध मारायचं काम मी माझ्याकडे का स्वतःहून घेतलेलं आहे की मला औषध मारण्यावर दुसऱ्यावरती खरंच विश्वास नाही मित्रांनो. कारण माझं काम मला सांगतंय काय होतं, एकतर ह्याचं पीक एवढं हळू आहे मित्रांनो की ह्याला हळवं की स्वतः जेवढं काम करेल तेवढं खूप चांगलं आहे शिमला मिरचीचं. कारण गाड्यांवरती विश्वास ठेवून नाही चालणार, कारण ह्याच्यामध्ये थ्रिप्स आणि माईट खूप ह्याच्यामध्ये पाकळीमध्ये असं दडलेलं असतं, आतमध्ये ह्या डेटाला दडलेलं असतं मित्रांनो, आणि ते काय लवकर लक्ष देत नाही. मग ह्याचा अटॅक जर वाढला, मग स्वतः जर आपण रोजच्या रोज ह्याच्यामध्ये काम केलं, रोजच्या रोज जर फिरलो तर ते लक्ष देतं की आज बाबा काय झालं कमी आहे. मग मी काय म्हणलो की झाड आपल्याशी बोलतं, की झाड आपल्याला सांगतं की तात्या आज हे मला कमी पडते, तात्या मला हे, म्हणजे मी माझं स्वतः सांगतोय. मग असं मित्रांनो ह्याच्यामध्ये एकाग्रता करून एक म्हणजे असं मनाचा एक निश्चय करून मी ह्याच्यामध्ये काम केलेलं आहे शिमला मिरचीमध्ये. आणि आपल्याला ह्या ज्यांचा प्लॉट आहे त्यांचा सपोर्ट पण खूप चांगला भेटला आणि जे पाहिजे ते भेटलं आपल्याला. जे आता रानामध्ये मी म्हणलं बाबा आपल्याला शेट आता हे लागतंय, तर ते सुद्धा त्यांनी आणून द्यायचं काम केलं आपल्याला. आणि त्याच्यामध्ये अजून खूप मला बी आनंद वाटला काम करायला. आणि माझं काम कसं आहे मित्रांनो तुम्हाला तर माहिती आहे पहिल्यापासून. तर चालतंय, आता खूप ऊन व्हायला लागलं का, आता खूप गरम व्हायला लागलं आहे, पाणी पाणी तोंडावरती व्हायला लागलं. असा एक छोटासा ब्लॉग काढा म्हणलं शिमला मिरचीचा. जर आवडला असेल तर शंभर टक्के एक लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आपल्या शेतकरी जोडीला.